पिंपरी चिंचवडमधील वृद्ध उद्योजकांच्या घरी दरोडा टाकणाऱ्या कुख्यात आरोपींना बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. या आरोपींनी मोबाईल नाही तर चालाखीने वॉकीटॉकीचा वापर करत पोलिसांनाही चकवा दिला होता. मात्र पिंपरी चिंचवड पोलिसांनी शिताफीने प्रवास करत तब्बल 1200 किलोमीटरचा पाठलाग करून आरोपींच्या मुसक्या आवळल्यात. सुभाष बिश्नोई, सुरेश ढाका आणि महिपाल बिश्नोई अशी अटकेतील तिघांची नावं आहेत. या तिघांनी वृद्ध उद्योजकांच्या घरात 19 जुलैला प्रवेश केला. बंदुकीचा धाक दाखवत वृद्धाचे हातपाय बांधले आणि घरातील ऐवज लंपास केला. 2 महिने याच कट शिजत होता, हे पोलीस तपासात समोर आलं. या तिघांना मदत करणाऱ्या आरोपींचाही शोध सुरू आहे. दरोड्याच्या गुन्ह्यातील या कुख्यात आरोपींना पिंपरी चिंचवड पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. पोलिसांची 10 पथकं दरोडेखोरांचा शोध घेत होते. 19 जुलै रोजी निगडीत वृद्ध व्यक्तीला गाठून आरोपीने दरोडा टाकला होता. दरोड्यामध्ये 6 लाखांपेक्षा अधिकचा मुद्देमाल दरोडेखोरांनी लंपास केला होता. सीसीटीव्ही आणि वाहनावरून मुख्य सूत्रधार सुभाष बिश्नोई, महिपाल बिश्नोई आणि सुरेश ढाका यांना अटक करण्यात आली. सुरेश ढाकावर गंभीर स्वरूपाचे 21 गुन्हे दाखल आहेत. मोबाईल ट्रेस होऊ नये यासाठी दरोडेखोरांनी वॉकीटॉकीचा वापर केला होता. पोलिसांनी 4 वॉकीटॉकी जप्त केल्यात. 2 महिन्यांपासून दरोडेखोरांनी दरोडा टाकण्याचा कट रचला होता. हे सर्व पोलीस तपासामध्ये समोर आल्याने खळबळ उडाली.